जवाहरनगर येथील टाईप टू क्वार्टरमधून अज्ञात चोरट्यांनी तेवीस हजार सातशे रुपयांचा मुद्देमाल पळवून नेल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी अज्ञात चोरट्यांच्या विरोधात जवाहरनगर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. भंडारा तालुक्यातील जवाहरनगर येथील टाईप टू क्वार्टर येथील श्रीकांत कुमार साह, वय सदोतीस वर्षे, हा आपल्या क्वार्टरच्या दाराला कुलूप लावून नाईट ड्युटीकरिता गेला असताना कोणीतरी अज्ञात चोरट्याने सुनामोका पाहून त्याच्या क्वार्टरच्या मागील दाराची लोखंडी कुंडी तोडून आत प्रवेश करून किचन किचन रूममधील एच पी कंपनीचा गॅस हंडा, बेडरूममध्ये ठेवलेला एक मोबाईल, हेडफोन, चार्जर आणि नगदी सात हजार रुपये असा एकूण किंमत तेवीस हजार सातशे रुपयांचा मुद्देमाल चोरून नेल्याची घटना दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोज शनिवारला सायंकाळी साडेसहा वाजता दरम्यान उघडकीस आली आहे. या प्रकरणी फिर्यादी श्रीकांत कुमार साह यांच्या तोंडी रिपोर्टवरून पोलीस स्टेशन जवाहरनगर येथे गुन्हा नोंद करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार उईके हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोज रविवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.